नमस्कार, मी Chandrakant.B.Hundekar आणि आपण पाहतात मराठी नवीन योजना हे यूट्यूब चॅनल. केंद्र सरकारच्या PM किसान ह्या योजनेचा 20वा हप्ता मिळून आता पूर्ण एक महिना कंप्लीट झालेला आहे, परंतु राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. या दोन्ही योजनेचे लाभार्थी एकच असल्यामुळं आपल्याला राज्य सरकारचा नमो शेतकरीचा हप्ता अजून देखील मिळालेला नाही. खरं सांगायला गेलं तर राज्यामधील 94 लाखाच्या आसपास शेतकरी ह्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आशा होती की पोळा सण असल्यामुळं पोळ्याला तरी राज्य सरकारकडून आर्थिक मदत मिळेल, पण हा पोळा सण देखील विना आर्थिक मदतीशिवाय गेला. त्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आता निराशा पाहायला मिळत आहे. PM किसान योजनेचा हप्ता मिळून आता एक महिना उलटून गेला तरी राज्य सरकारकडून अजून अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. त्यामुळं आता शेतकरी राजा मात्र चिंतेत आहे. बऱ्याच वेळेस माध्यमांमध्ये सांगितलं होतं की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमोचा हप्ता मिळेल म्हणून, परंतु सरकारकडून अजून एकही अद्ययावत माहिती समोर आलेली नाही. शेतकरी मित्रांनो, खरं सांगायला गेलं तर पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये राज्य सरकारकडून घोषणा व्हायला हवं, कारण आता राज्यातील शेतकरी मात्र अडचणीशी सामना करतोय. पाठीमागच्या 8-10 दिवसापूर्वी जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं शेती पिकाचं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि खरं पाहायला गेलं तर पाठीमागच्या महिन्यामध्ये पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे देखील जास्त प्रमाणात गेलेले आहेत. शेवटी मात्र प्रश्न एकच उरतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी मिळेल? मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारकडून अजून कोणतीही तारीख फिक्स करण्यात आलेली नाही किंवा कोणतीही अपडेट अजून समोर आलेली नाही. त्यामुळं आता राज्यातील 94 लाखाच्या आसपास शेतकऱ्यांना मात्र आता प्रतीक्षाच करावी लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या ह्या चॅनलवरती आपण अचूक माहिती आणि कमी शब्दात सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.